नमस्ते, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे KDM किचनच्या पुढच्या रेसिपीमध्ये. ॲक्च्युली प्रत्येकाच्या घरामध्ये ना अशी काही पुरुष मंडळी असतात जी किचनमध्ये लुडबुड करत असतात. बायको जेव्हा माहेरी जाते ना तेव्हा जे सुख असतं ते सुख तेव्हा संपतं जेव्हा प्रत्येकाला भूक लागते. भूक लागल्यावर काय होतं की पुरुष मंडळी रात्री अपरात्री किचनमध्ये घुसतात, डबे चाळायला सुरुवात होते, डब्यांचा आवाज होतो आणि खायला जर आयतं काही सापडलं नाही, लाईक चिप्स किंवा अशा काही गोष्टी ज्या आयतं खाऊ शकतात, त्या गोष्टी नाही सापडल्यावर त्या प्रत्येक पुरुषातला शेफ जागा होतो. आणि शेफ जागा झाल्यावर काय होतं, पुरुष काय बनवतो, 2 मिनिट में मॅगी या फिर उकडलेलं अंड. आणि जर काहीच नाही मिळालं तर या दोन गोष्टींवर त्यांना डिपेंड राहावं लागतं. पण माझं एक सजेशन आहे तुम्हाला सगळ्यांना की मॅगीच्या ऐवजी ना तुम्ही एग प्रिफर करा, अंडी प्रिफर करा. एक सुपर फूड आहे, रिच प्रोटीन रिच फूड आहे आणि अगदी सकाळच्या नाश्त्यापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत ते कुठेही फिट बसतं. आणि तुम्ही इतक्या साऱ्या रेसिपीज अवेलेबल आहेत, अगदी प्रो रेसिपीजपासून सिम्पल रेसिपीज ज्या तुम्ही इझिली घरी बनवू शकता. आणि अंड्याची कुठलीही रेसिपी कधीही फेल जात नाही. तो तुम्ही अंडं प्रेफर करा, मॅगी प्रेफर करू नका. आज मी तुमच्यासाठी अशीच एक अंड्याची रेसिपी घेऊन आलो आहे. आपण बनवणार आहोत एग omelette करी. ही आणि एक फार युनिक रेसिपी आहे, जनरली सगळीकडे बघायला मिळत नाही. गोवन स्टाईल रेसिपी बनवणार आहे मी आज तुमच्यासाठी. गोव्यामध्ये फार फेमस रेसिपी आहे आणि ही रेसिपी बनवता बनवता मी तुमच्याबरोबर आहे ना काही युजफुल टिप्स शेअर करणार आहे. ह्या टिप्स तुम्ही नीट समजून घ्या, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ह्या टिप्स जर तुम्ही नीट बघितल्या तर तुम्ही जी ही रेसिपी घरी ट्राय कराल ना तर ती तुमची 100% सक्सेसफुल होणार आहे. कुठली करी बनवताना तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की फर्स्ट स्टेप असते त्याचा मसाला बनवणं. मसाला जितका चांगला तितकी करीची टेस्ट चांगली होणार आहे. सो हा जो मसाला आहे ना, ही रेसिपी तुम्ही व्यवस्थित बघा. ह्याचं रिझन असं की ह्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन गोष्टींची रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. हा जो आपण मसाला बनवणार आहे यातला छोटासा पार्ट आज आपण करीसाठी यूज करणार आहे आणि ती जी करी आहे तो जो मसाला आपण उरलेला जो मसाला आहे तो तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जर तुम्ही फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवला तर आरामात गॅरंटीड तो 8 ते 10 महिने टिकणार आहे. आता ह्या मसाल्यामध्ये तुम्ही veg, non veg, sea food काहीही बनवा, हा मसाला बनलायच त्याच्यासाठी. 100% नाही, 1000% तुम्हाला प्रत्येक रेसिपीमध्ये, प्रत्येक तुमच्या फूड आयटममध्ये curry related, sea food, veg, non veg तीच टेस्ट मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे ना हा मसाला नीट बघा कसा बनवला जातो आणि तो तुम्ही मल्टिपल टाइम्स मल्टिपल रेसिपीजमध्ये यूज करू शकाल आणि तुम्हाला माझ्या आजच्या एका व्हिडिओमध्येच 2 रेसिपी मिळणार आहेत. आता आपला कांदा कापून झाला आहे, आता आपण पुढची प्रोसेस स्टार्ट करणार आहोत. आणि ॲक्च्युली काय माहिती का, हा आयटम मी गोव्यात खाल्ला होता. पर्सनली मी स्वतः हा आयटम ट्राय केला आहे गोव्यात. सो तुम्ही जर कधी गोव्यात गेलात तर हा आयटम नक्की ट्राय करा. सांगून जा, न सांगता जा, मित्रांबरोबर जा किंवा स्पेशल कंपनीला घेऊन जा. दारू प्या, गोव्यात तर दारू फेमसच आहे, दारू प्या, काही करा, पण जर चान्स मिळाला तर ही रेसिपी नक्की तिथे ट्राय करा. हा आयटम तिथं खाऊन बघा. मी पण काय आहे, मी स्टडी केला आहे की हा आयटम आहे ना, मी जेव्हा गोव्यात खाल्ला होता तेव्हा हा आयटम कसा बनवतात ह्याचं मी स्वतः बघितलं होतं आणि मी ॲक्च्युली त्यांचीच प्रोसेस फॉलो करून आहे ना आज हा आयटम बनवायचा प्रयत्न करणार आहे. सो मी जी आज रेसिपी बनवतो आहे हिला तुम्ही म्हणू शकता full authentic Goan style egg omelette curry. हे मसाले थोडे भाजले ना की ह्याच्यात टाकायचा आहे हा कापलेला कांदा. आता याला आपण ह्या मसाल्याला आणि कांद्याला थोडं तेलात परतून घेऊ. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला, तो थोडा ब्राउनिश झाला की आपली परतण्याची प्रोसेस आपण बंद करू. चांगलं स्टर करून घ्या. चवीनुसार मीठ टाका. तर ह्याच्यात टाकू धनिया म्हणजेच कोथिंबीर. कोथिंबीर तर करीसाठी हवीच, कोथिंबीरीशिवाय करी अधुरी अधुरी बन जाती है. लाल मिरची टाका, थोडी हळद, आणि परत ह्याला एकदा चांगलं स्टर करून घ्या, मिक्स करून घ्या. मी एक जनरल टिप्स देतोय तुम्हाला, जे मी तुम्हाला सांगितलं होतं आधी की मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट टिप्स देणार आहे. सो चांगल्या क्वालिटीचं हळद आणि चांगल्या क्वालिटीचं तिखट, कलर आणि टेस्ट दोन्ही असणारं असं तुम्ही प्रत्येक तुमच्या रेसिपीसाठी वापरलं तर दिसायला पण प्रत्येक पदार्थ चांगला होतो आणि टेस्टला पण फार छान होतो. मस्त मसाला आणि कांदा दोन्ही छान परतलेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. खूप छान मस्त परतलेत, वास तर मस्त झाला आहे आणि एकदम मस्त छान परतलं आहे सगळं. माझं तर काम कंप्लीट झालं आहे. आता ह्याची आपल्याला बनवायची आहे फाईन Paste. तर चला बोलू कोणाला तरी. अंकिता, छान परतून झाले, आता याची मस्त Paste बनव.
वास खूप छान होतोय, पण फाईन Paste बनवू की रफ?
रफ नाही, जेवढी फाईन बनवता येईल ना तेवढी फाईन बनव.
मग
जेवढी फाईन बनवशील तेवढी पुढची प्रोसेस छान होणार आहे. सो एकदम जेवढी फाईन बनवता येईल तेवढी फाईन बनव.
ठीक आहे, चालतं.
Thank you.
Welcome.
कोथिंबीर झाली, मिरच्या झाल्या आणि आता जसं मी बोललो तसे 3 अंडे. ही प्लेट आणि विथ INGREDIENTS ready झाली आहे. वाव, झाली पण
पेस्ट रेडी झाली आहे, हे बघून घेतात अशी चालेल ना?
सुपर, मस्त एकदम फाईन Paste केली आहे. Thank you. इतका परफेक्ट मसाला झाला आहे ना, तुम्ही काहीही बनवा, तुम्ही व्हेज नॉनव्हेज जसं मी सांगितलं, वांगं बनवा, तुम्ही खेकडे बनवा, इवन काही लोकं शिंपले पण खात असतील ते बनवा, काहीही बनवा, याच्यात कुठलाही फिश बनवा, हा मसाला आहे ना असं वाटतं की परफेक्ट त्याच्यासाठीच बनलेला आहे. सो हा मसाला तुम्ही मल्टिपल टाइम्स यूज करू शकता. फ्रीजरमध्ये स्टोअर करा 6 ते 8 महिने, कशालाही वापरा. ऑसम. omelette च्या INGREDIENTSची तयारी झाली आहे, एका प्लेटमध्ये आपण ठेवले. आता मी गॅसवर ठेवली आहे एक पॅन. आता आपण मस्त रस्सा करणार आहे. रस्सा मसाला Paste रेडी आहे. हा मसाला आपल्याला तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. रेग्युलर रेसिपी आहे, ज्या महिला मंडळ आहे त्यांना सगळ्यांना माहीतच असेल. फक्त मसाला कसा बनतोय, मसाल्याची Paste कशी बनतीये, वास. रस्सा आपल्याला मस्त तर्रीवाला, लक्षात ठेवा, तर्रीवाला पातळ रस्सा करायचा आहे. मसाल्याला मस्त असं आहे ना तेल सुटलं पाहिजे. चांगला व्यवस्थित भाजून झाला की त्याच्यात चवीनुसार थोडं मीठ, आधी आपण मीठ टाकले तो आता थोडंच मीठ टाका.
त्याच्यानंतर अगदी चवीपुरती थोडीशी साखर ॲड करा. तुम्ही जे आपलं टेंडर कोकोनट असतं ना, ओलं खोबरं, त्याचं थोडीशी Paste बनवूनसुद्धा ह्याच्यात ॲड करू शकता. मी नाही केलेली ॲड, बेसिकली मला स्वतःला आवडत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कोकोनट मिल्कसुद्धा टाकू शकता किंवा ओल्या खोबऱ्याची थोडी पेस्टसुद्धा टाकू शकता. आवडीनिवडीचा प्रश्न आहे. आता हे असं मस्त झाल्यावर आहे ना आपल्याला तर्री करायची आहे, रस्सा पातळ करायचा आहे. सो आपण याच्यात ॲड करणार आहोत थोडं पाणी. पाणी थोडं जास्त ॲड करा, मसाला स्ट्रॉंग आहे आपला, रस्सा पातळ झाला तरी फरक पडणार नाही. सो आता जोपर्यंत याला उकळी येत नाही तोपर्यंत आपण बघू omelette ची तयारी. आपण ऑलरेडी INGREDIENTS काढून घेतलेत. मस्त आपण 3 ते 4 अंड्यांचं omelette बनवणार आहोत. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत, आपण मगाशी जी मिरची कापून घेतली होती, मग याच्यात पडणार आहे कोथिंबीर, थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट टिप्स देणार आहे, ठीक आहे, ज्या टिप्स तुम्हाला फार युजफुल होणार आहे. तर तुमची टिप आहे आत्ताची, हे अंडी फ्रेश आहेत का शिळी आहेत हे कसं ओळखायचं. सो अंडी आहेत ना, अंडी जनरली जर फारच फ्रेश असतील तर जेव्हा तुम्ही अशी पाण्यात टाकता तेव्हा ती खाली तळाला डुबतात, आणि जर अंडी फ्रेश नसतील तर ती फ्लोट होतात. सो अशी अंडी चूज करा जी पाण्याच्या तळापर्यंत बुडतील. सो तुम्हाला हे एन्श्युअर होईल की अंडी फ्रेश आहेत. आपण आता रॉस जरा अजून त्याला उकळी येऊ दे, तोपर्यंत ना आपण omelette बनवणार आहे. आपण सगळं omelette ची तयारी केली आहे. 3 अंड्याचं असं छान आपण थिक omelette घेणार आहे. मी पर्टिक्युलरली स्वतः omelette थोडंसं फ्लॅट आणि जास्त फ्लफी पण नाही ठेवणार आहे. प्रेझेंटेशन हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. तुम्ही कुठली डिश बनवत असाल, प्रेझेंटेशन छान झालं ना, I think दुप्पट भूक लागते, बघून आहे ना ती भूक दुप्पट वाढते. सो हे 2 omelette मी असे फोल्ड करून घेतलेत आणि त्यांना आहे ना मी वेगवेगळ्या प्रकारे आता कट मारणार आहे. तर फर्स्ट omelette ला आपण असे छोटे छोटे कट मारणार आहोत. या omelette ला असा कट मारला आहे आपण, आणि या omelette ला ना आपण असा हाफ लेंथ वाईज कट मारू आणि मस्त ह्याच्यामध्ये रस्सा जाणार आहे आणि याला आहे ना पुढं मागे अरेंज करू.
मस्त असा रसा घ्यायचा आणि ह्याच्या कडेने अलगद सोडायचा छानपैकी. आणि ह्याच्यावर आपण हा रस्सा जो व्हर्टिकल कट मारला आहे आपण तो आतमध्ये शिरण्यासाठी रोलवरनंच हा रस्सा आपण डिशमध्ये टाकायचा आहे आणि नंतर मग उरलेला रस्सा आपण ह्या डिशच्या कडेने टाकणार आहोत. आता प्रेझेंटेशनचा पुढचा पार्ट आहे याला गार्निश करणं. सो गार्निश करण्यासाठी फाईनली चॉप्ड ओनियन घ्या आणि मस्त असं त्याच्यावरनं आहे ना त्याला गार्निश करा छानपैकी. थोड्या फाईन चॉप थोडा टोमॅटो टाका त्याच्यावर. सेम दुसऱ्या डिशला पण तसंच गार्निश करू आपण. आणि ह्याच्यानंतर आहे ना एक एक लिंबाची फोड मस्त अशी वरती ठेवायची. असं सुंदर प्रेझेंटेशन असलं ना खरंच भूक दुप्पट वाढते आणि जेवण पण छान जातं. सो आपलं फायनली हे ross omelette रेडी आहे आणि एकदम एकदम गोवन पद्धतीने तयार केले, ऑथेंटिक पद्धत वापरून मी तयार केले. इझी आहे प्रोसेस. दोन रेसिपीज तुम्ही शिकलाय, मसाल्याची वेगळी, कुठेही वापरा मसाला व्हेज नॉनव्हेजसाठी, आणि दुसरी रेसिपी आपल्या रोस ऑमलेटची, ज्याला आपण omelette करीसुद्धा म्हणतो. तर तुम्हाला दोन्ही रेसिपीज आता बघायला मिळाल्यात. आता आपण ह्याची टेस्ट करणार आहोत. ऑथेंटिक गोवन टाईप, गोव्याला जशी बनते तशी. काय माहिती का, एक फॅक्ट आहे, जिभेचे चोचले जर पुरवले ना तर पोट प्रसन्न होतं. सो घरी करा, मस्त खात राहा आणि नवीन नवीन रेसिपीज बनवत राहा. तोंडाला पाणी सुटलं असेल ना, सुटलं तर ते पाणी पुसा, उठा, कापी पिशवी उचला, चालत जा. अंडी, टोमॅटो, कांदे जे काही मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे ऑलरेडी, ते सगळं घेऊन या, घरी या, गॅस स्टार्ट करा आणि रेसिपी बनवायला सुरुवात करा. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही जी सेम रेसिपी बनवाल ती कशी झाली. खायला तर मी येईन, त्याला प्रयत्न केलं पाहिजे. तो कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि फायनली माहिती आहे ना पुढं काय करायचं तुम्हाला? अरे काय तुम्ही सारखे विसरता. अरे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जे काही सगळी लोकं सांगतात यूट्यूबवर शेवटी ते सगळं करा. चला तर भेटूया पुढच्या अशाच भन्नाट आणि टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.